नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट व्हेज पुलाव बनवणार आहे. तर त्यासाठी कुकरमध्ये मी एक दीड पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं, दोन ते तीन लवंग, चक्रीफूल, दालचिनीचा तुकडा, तमालपत्रीचं पान, दोन हिरवी वेलची आणि दोन काळी मिरी घातलेले आहेत. खडे मसाले थोडे परतून घेतल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरलेला घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा चांगला मी सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे मऊसर होई तोपर्यंत. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालू. तीन हिरव्या मिरच्या मी मधून कट करून घातलेल्या आहेत. आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची कांद्यासोबत थोडी परतून घेऊ. आलं लसूणचा उग्र वास जाई तोपर्यंत मी आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो घालू, उभा चिरलेला, चिरलेली शिमला मिरची घालू, साल काढून चिरलेला बटाटा घालू. त्याचबरोबर ताजे वाटाणे आणि फ्लॉवरचे थोडे तुकडे घातलेले आहेत मी. भाज्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि आवडीनुसार भाज्या घालू शकता. वांगी, तोंडली किंवा गाजरसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. भाज्या आता आपण थोड्या परतून घेऊ. भाज्या परतून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालू, थोडंसं लाल तिखट घालू. हळद आणि लाल तिखट थोडं कमी घातलेलं आहे भाताचा कलर बदलण्यापुरता. त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व आपण भाज्यांसोबत परतून घेऊ. परतून झाल्यानंतर तांदूळ घालणार आहे मी. तर त्यासाठी इथं मी दीड वाटी मिनी मोगरा घेतलेला आहे. तुकडा तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही कोणतेही आवडीनुसार तांदूळ वापरू शकता. तांदूळ आता पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुतलेले तांदूळ आपण भाज्यांमध्ये घालू आणि तांदूळसुद्धा भाज्यांसोबत चांगला परतून घेऊ. तांदूळ चांगला मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालू. तर दीड वाटी तांदूळ घेतलेला, तर तांदळाच्या दुप्पट म्हणजे तीन वाटी मी गरम पाणी घालणार आहे. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे भात चांगला मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. गरम पाणी घातल्यामुळं भात झटपट असा तयार होतो. गरम पाणी घातल्यानंतर तांदूळ मी चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता गॅस मीडियम करून कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे भात चांगला मोकळा सुटसुटीत तयार होतो. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी झटपट असा व्हेज पुलाव तयार झालेला आहे. मोकळा सुटसुटीत आणि चमचमीत असा हा व्हेज पुलाव तयार होतो. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ.
जेवणामध्ये काहीतरी झटपट असं बनवायचं असेल तर या पद्धतीने झटपट व्हेज पुलाव नक्की करून बघा. रायत्यासोबत किंवा दही, लोणचं, पापड यासोबत खायला मस्त लागतो. तुम्हाला जर ही झटपट व्हेज पुलावची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.